ये.
थांब थांब आरू, Video काढू आपण.
केस Video वाट चालू केलाय Video?
केलाय की, म्हणून म्हटलं होतं केसाची जरा कटिंग बिटिंग करा.
कटिंग करून आलतो तरी पण वाढलेत केस. कटणीला पैसे नव्हते का?
होय, त्यांना म्हणायचं Video काढतोय आम्ही.
<laughs> हा, त्याच्यामुळे तर हाकलून दिलंय बाहेर. Video काढतोय बरोबर तर. राम राम. अजूनच ते.
थांब जरा, थांब.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आलोय आमच्या मावशीच्या घरी. अजून आमचे भाऊ आहेत, गाडीची पूजा करायला लागली ती. हाय करा सगळ्यांनी. हे पण आमचे भाऊ आहेत. हे आमची आजी आहे. काय आजी, कसं आहे? आजी बसली आता, आई तर बसली इकडं, मावशी इकडं, आमच्या वहिनी ती. हाय वहिनी.
हाय.
मग रे तू काय म्हणते अजून?
काय?
बोल की काहीतरी.
अरे बोल तूच.
ती पण हसली बघ तुझ्यावर.
काय खाली कुठं?
ती म्हणून मम्मीला कुठं न्यायची गरज नाही.
हा.
चल ये का इकडे आपल्या आपल्या पार्टीत. चल.
तिचं एकटीचं काढा म्हणते ती.
तिचा एकटी काढायचं आहे?
हा.
तुझा एकटी काढायचं आहे का? हा.
पहिलं घेत्यात.
तर मित्रांनो, ही आमच्या भावाची बैल आहे ती. कुणाला पण जास्त रानामध्ये कामाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
हा, उगाच. एकदा चालू तुझा मोबाईल.
हा, कायला कॅमेरा मॅन आहे का तुला का मोबाईल लवकर चालू करत नाही.
अहो ती जाऊ दे, ते बैल बघा कसलं रागानं बघायला लागले तुमच्याकडं.
ती माझ्याकडे बघत नाही.
तुम्ही म्हटले लोकांच्या कामाला तू कमेंट करून सांगा म्हणून.
नाही नाही नाही, ऐक ऐक, त्याच्यामुळे नाही रागायला गेलं.
मग
जी बायका नवऱ्याला छळतात ना त्याच्यामुळे ती रागायला गेली. आता ती तुला मारायला बघायला लागली ती.
म्हणजे काय म्हणायचं, मी छेडते आहे तुम्हाला?
हा, मग त्यांना पण बायकांना त्रास देऊन ती तसं झाली ती.
हा, कशी झाले?
हा,
चांगलीच तर आहेत.
त्यांना बायका त्रास आणि ती इकडे निघून आली, तुला माहिती आहे का?
काय
त्याच्यामुळे मग ही बाई ह्याला लय त्रास देते.
बर चला, हा पूजा करा आपल्या गाडीची.
झाली आता पूजा. आता काय तुझी पूजा करू का?
झाले.
काय गे, कुठं जाईल तिथं चालूच असती बघ. काय म्हणायचंय भैया तुम्हाला?
मला खरं आहे की.
सारखं जिथं जाईल तिथं भांडण आहेत बघा.
माझी नसतात भांडण, तुम्ही करता. आता पण इथं भांडण तुम्हीच करताय.
आमच्या भैयाकडे बघ, भैयाचं कधी भांडण असतं? तुम्हाला बाईक कधी काय भांडण भांडण करते?
नाही नाही, कधीच काय म्हणणार नाही. कशी शांत देवासारखी शांत बसले.
हा बघा, तिकडे देवासारखी शांत होती बघ.
कुठे आहे बघू?
असं जरा राहायला शिक जरा, सारखं उगं भांडण भांडण.
मी देवासारखी शांतच आहे हो, तुम्हीच रावणासारखे आहेत.
मित्रांनो, कमेंट करून सांगा कोण रावणासारखं सांगतात. कमेंट करून बघ आता तू कमेंट आता.
आरूला विचारा, आरूच सांगन.
आरू कोण आहे ग?
पप्पा प हसली तर मग कळल.
ती कन्फ्युज बघते तुझ्याकडेच बघते.
प
कोण का आरू?
तुमच्याकडे बघते.
ती अक्षाकडे बोट करायला लागली. जाऊ दे, असू दे, घे समजू ना. काय ग, फोटो काढायला इतकी कशी हावरी येतो बघ. ती पुरीला आजार आल्या त्यांच्या फोटो काढायला नको मला. तू इथं डायरेक्ट येऊन थांबली फोटोसाठी.
काढा की, काय होतंय कधी तर.
नाही, माझं स्टोरेज फुल झालंय.
हा बरं, माझेच फोटो काढताना स्टोरेज फुल होता तो.
किती फोटो आहेत मोबाईलमध्ये तुझे?
हा, तुमच्याच दोघांचे आहेत.
असू दे, त्याला काय होतंय.
चला आता तुला घरी गेल्यावर दाखवतो. लय मस्ती केली तू आज.
मी नाही ना केली. नवीन फ्रॉक घातल्यावर जी उड्या मार लागली.
शायनिंग मार लागली आमच्या आरू. आहे ना आरू? हे आमचा अक्षय आहे की इकडं अक्षय. तर मगाशी मित्रांनो हा कॅमेरामॅन म्हणजे फोटो काढत होता आमचा अक्षय, फोटोग्राफर झालता मगाशी, आहे का नाही?
फोटोग्राफर. आकाश भैया.
तर आता फोटो चांगले काढलेत म्हणल्यावर तुला काय आहे का नाही? फोटो चांगले काढलेत म्हणल्यावर
फोटो एक नंबर काढले, फोटोज काय अडचण नाही.
सैराट आहे, सैराट चावशील बिवशील बाबा इकडे. 14 इंजेक्शन घ्यावं लागतील. तुमचं सैराट चावत नाही ना आम्हाला?
नाही नाही, चावत नाही.
जा मग रे तू त्याच्यावर हात फिरून ये एकदा, चावत नाही म्हणल्यावर.
जाऊ की तुम्ही,
<laughs>
तुम्हीच जाओ की 14 इंजेक्शन स्वतःच घ्या.
अगं जागे हात फिरून ये, नाही चावत.
एवढे कंटाळले का मला तुम्ही?
नाही का तसं काय. ओके सैराट इकडे, ओके जा हात फिरून ये जा.
ये बोलू इकडे, ये बोलू त्याला.
सैराट,
नको.
सैराटचं काय लक्ष नाही, नाराज झालाय सैराट दिसते.
हो, मी घेतो. ये.
थांब थांब आरू Video काढू आपण.
केस Video वाट चालू केलाय Video?
तुला व्यवस्थित बसणार.
केलाय की, म्हणून म्हटलं होतं केसाची जरा कटिंग बिटिंग करा.
कटिंग करून आलतो तरी पण वाढलेत केस. कटणीला पैसे नव्हते का?
होय, त्यांना म्हणायचं Video काढतोय आम्ही.
<laughs> हा त्याच्यामुळे तर हाकलून दिलंय बाहेर मला तिथलं. Video काढतोय बरोबर तर. राम राम.
थांब जरा, थांब जरा, थांब.
अजूनच ते.
तुम्ही आधीच राम राम म्हणताय.
आरू तुला पाहिजे का?
अयो. <laughs> कुत्र कसला घाबरला अरे.
राम राम.
आता राम राम. आता मला जास्त राम राम काय का?
तुम्हाला कळलं?
तू माझ्या कानात येऊन सांगितलं होतं
भाऊ आहे, राम राम घालतोय. राम राम.
हा, राम राम का लांब लांब?
राम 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 म्हणलं काय?
होय.
साडी मला नको.
नाही नाही, राहू दे, राहू दे.
हो साडी मला नको.
साडी राहू दे, कपडे आमचे भाऊ आहे ते ड्रेस शिवर भाऊ आहे.
होय काय?
हा.
मग मी साडीचा ड्रेस शिवतो आता, नवीन फॅशन.
शिवा आता नवीन फॅशन आहे की ट्रेंड चालू आहे.
होय, आजी तिकडे माऊली.
येऊ बाया मावशी, येऊ का
हा या.
हो, या या या.
आता? या पंढरपूरला तुम्ही.
हा, चालतंय.
हो चला वहिनी, वहिनी चला या पंढरपुरात. तुम्ही कधी आला नाही पंढरपूरमध्ये?
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता म्हणजे ब्लॉगच्या माध्यमातून बघितलं असेल गावाकडे आलो किती प्रेम भेटतं. म्हणजे गावाकडली माणसं खरंच लय प्रेमळ असतात बरं का. तर आता Video काढण्याचा मुद्दा असा आहे की आरूच्या हातामध्ये 100 रुपये दिले ते. आता ती 100 रुपये रितू घ्यायच्या ऐवजी वीज घेतो. चला ए आरू, 100 रुपये दे इकडं. पण आरूला फ्रॉक भरपूर आवडली बरं का.
नाही, ती येते.
आहे का नाही रितू?
हो, म्हणजे लयच आवडले आरूला फ्रॉक.
माझं लक्ष असं विचलित करू नको.
तुम्ही पुढे लक्ष ठेवा की. तुम्हाला कोण म्हटलं?
मग कशाला Video चालू केलाय मग?
स्वतःच म्हंटले.
हा, ती बैल बघितला ना किती रागाला गेलता.
हा, तुमच्यावर रागाला गेलता.
माझ्यावर नाही, तुझ्यावर.
ती बैल म्हणत होता, बैला ये माझ्यापाशी बस म्हणत होता.
होय अगं.
आता समजने वालों को इशारा काफी.
होय. चला मित्रांनो, Video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Video लाईक करा, अजून कमेंट करा, अजून काय म्हणते त्याला, बेल आयकॉन ऑलवर करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
लाईक करा, शेअर करा.
अजून हे काय म्हणली ती, शेअर करा, शेअर पण करून टाका. जाऊ दे, ऐकायचं काय तर थोडंफार काय का ना.
आरू, तुझं काय म्हणणं आहे?
आरू आता कोम्यात गेली.
आरू?
मग अशी आरूने गुलाबी साडीवर डान्स केला आहे का नाही?
<laughs>
गुलाबी साडी आहे, गुलाबी साडी.
चालतंय. नाही, ती जरा रुसली फुगली.
तर चला मित्रांनो, टाटा बाय बाय.